ओळ चौथी ओळ, पान नंबर दोनशे सहासष्ट.
त्यांचा समावेश हा चांगले राहणीमान असलेल्या हिंदू शूद्रात केला जातो.
म्हणजे शूद्र शूद्रच थोडेफार चांगले.
शूद्रातच पण ते जरा चांगले राहणार आहे. कुणबी जे आहे ते शूद्रच आहेत पण चांगले राहतात इतरांपेक्षा. त्यांचा व्यवसाय शेती असल्यामुळे गुरंढोरं फाडणं किंवा असं नसल्यामुळे ते चांगलं राहणीमान आहे त्यांचं. मराठवाड्यामध्ये जी गल्लत झालेली आहे, जेव्हा निझाम राज्यातून हैदराबाद संस्थातून महाराष्ट्रात विलीन करण्यात आला मराठवाडा, त्यावेळेला मराठवाड्यातल्या जाती जमातींचा विचारच केला नाही. एक सांगावं की स्वातंत्र्यानंतर मराठवाड्यातले सगळे कुणबी, लाखो कुणबी एका रात्रीत मेले का? आणि मराठे बाहेरून कुठून आलेत, त्याच्या नोंदी कुठे आहेत?
मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आंदोलक एकवटलेले आहेत. मात्र या सर्व वादात मराठा कुणबी याचं काढून त्याला देता येणार नाही हे राजकीय वक्तव्य. मराठा खरंच कुणबी आहेत का नाही हा एक वादाचा विषय कुठेतरी चालू झालाय. मनोज जरांगे पाटलांनी काल सर्व महाराष्ट्रातील जे गॅजेटचे अभ्यासक आहेत, जे या याचे अभ्यासक आहेत, त्यांना इथे येण्याचं आवाहन केलं होतं. त्यात त्यांनी एक नाव घेतलं होतं रमेश सूर्यवंशी यांचं, की त्यांचा खूप गाढा अभ्यास आहे. तेच रमेश सूर्यवंशी आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, तुमचं LetsUpp मराठीमध्ये स्वागत. नेमका हा जो वाद चालू झाला आहे आणि आज तुमची मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चा झाली आहे, काय नेमका चर्चेचा विषय होता, काय नेमका हा वाद आहे?
वादाचा प्रश्न नाही. आता काय झालंय की शैक्षणिक सामाजिक सुविधांसाठी खूप पैसा लागायला लागला आणि मराठ्यांच्या सुरुवातीला ज्या जमिनी होत्या त्या विघटित झाल्या लोकसंख्या वाढल्यानंतर आणि गरिबी वाढली, त्यामुळे त्यांना आता ती झळ बसायला लागली आणि त्यामुळे त्यांना वाटायला लागले की आता आरक्षण मिळावं. तोपर्यंत आरक्षण किंवा कुणबी किंवा ओबीसी या संज्ञेशी त्यांना काही घेणं देणं नाही. मग यानंतर जेव्हा असं वाटायला लागलं तेव्हा आपली कुठेतरी नोंद आहे का? मग त्यामध्ये काही लोकांनी कुणबी म्हणून नोंदी ठेवल्या होत्या, काही लोकांनी मराठा केलेल्या होत्या. मग या सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून अभ्यास करताना लक्षात येतं की हैदराबाद गॅझेटियर जे आहे त्यामध्ये मराठवाड्यामध्ये कुठेही मराठा नाही, सगळे कुणबीच आहे. म्हणजे गॅझेटियरच्या पाना पानात सगळे कुणबी आहेत, मराठा कुठेही नाही. मग असं असताना मग मराठवाड्यातले सगळे मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणून त्यांना ओबीसी मध्ये घ्यायला हरकत काय? ओबीसी कॅटेगरीमध्ये कुणबी आहेतच, त्यांना दुसऱ्याचं आपल्याला आरक्षण हिसकून घ्यायचं नाहीच. जे कुणबीच आहेत त्यांना कुणबींना कुणबी म्हणून ओबीसी मध्ये आरक्षण द्या, असंच
हे तर आहे ना ऑलरेडी जे कुणबी आहेत.
कुणबी आहेत. पण मराठवाड्यात जे आहे गल्लत काय झालं की हे तुमचं निजाम डोमेन गॅझेट जे आहे हे यामध्ये पाना पानावर प्रत्येक तालुक्यात जे आहे कुणबी आहे, मराठा शब्द कुठेही नाही. तसं जर पाहिलं आपण तर मग यामध्ये अंबड तालुक्यात कुणब्यांची लोकसंख्या दिली पंचावन्न हजार, अंबड गावामध्ये कुणब्याची लोकसंख्या दिली पाचशे छप्पन, औरंगाबाद तालुक्यात कुणब्यांची लोकसंख्या बत्तीस हजार आठशे पंचावन्न. आणि हे पान नंबर दिले पुढे
हे अ, निजामाचं गॅझेट आहे, गॅझेटियर ऑफ निजाम डोमेन अठराशे चौऱ्याऐंशी.
निजामाचं अठराशे चौऱ्याऐंशी, हेच हेच ते गॅझेट अठराशे चौऱ्याऐंशी.
ओके, अच्छा, सो याच्याच त्या नोंदी आहेत, आपण बघू शकतो. हेच ते निजामकालीन गॅझेटियर ऑफ निजाम डोमिन अठराशे चौऱ्याऐंशी याच्यानुसारच्या ज्या नोंदी आहेत, तर एकूण अ, किती असं अ, हे तुम्ही मला आता औरंग म्हणजे संभाजीनगर वगैरे याचा महाराष्ट्रभरात किती आहेत समजा?
आता महाराष्ट्राचा प्रश्न नाही माझा, तो मराठवाड्यापुरता बोलतोय मी.
हा मराठवाड्यातला.
मराठवाड्यामध्ये जी गल्लत झालेली आहे, जेव्हा निजाम राज्यातून हैदराबाद संस्थातून महाराष्ट्रात विलीन करण्यात आला मराठवाडा, त्यावेळेला मराठवाड्यातल्या जाती जमातींचा विचारच केला नाही. जमीन त्यांनी स्वीकारली, पण जिथे खर्चाची बाजू होती, काही सवलती द्यायच्या होत्या, ते सह कुणबींचं सगळीकडे मराठा अशाच नोंदी पुढे झाल्या. वास्तविक कुणबी जे होत्या त्यामध्ये न्यूरॅटिक प्युरिटी नॉनसेन्स जो असतो साधारणतः आम्ही शुद्ध रक्ताचे, आम्ही श्रेष्ठ, त्याच्यातून मग कुणबी नाव नोंदण्याऐवजी मराठा नाव नोंदलं गेलं म्हणा की मग प्रत्येक असं जर झालं असतं तर सगळ्यांचंच मराठा झालं असतं, पण तसं झालेलं नाही. एकाचंही मराठा नाही, एकाचही कुणबी शिल्लक राहिलेली, सगळ्यांचेच मराठा करण्यात आलं. पण यामध्ये आपण जर पाहिलं खुलताबाद तालुक्यात कुणबी आहेत, वैजापूर तालुक्यात सगळेच, भोकरदन तालुका, सिल्लोड, गंगापूर, जालना, कन्नड, पैठण सगळीकडे कुणब्यांची लोकसंख्या दिली आहे. आणि आता कुणब्यांची लोकसंख्या जेव्हा अशी आहे या गॅझेटियरमध्ये, आणि कुणबी हे सगळेच ओबीसी मध्ये आहे.
मराठा संदर्भात शासनानं ठरवावं किंवा न्यायालयानं शासनाला आदेश द्यावे हे उत्तम, म्हणजे तुमचा लेख आहे. पण मला एक सांगा की न्यायालयानं असं म्हटलंय की मराठ्यांना कुणबी म्हणणं हा नुसतं खुळेपणा, असं म्हणजे मराठा कुणबी नाही ते न्यायालयाच्या निकाल म्हणतात त्याचा.
मग एक सांगावं की स्वातंत्र्यानंतर मराठवाड्यातले सगळे कुणबी, लाखो कुणबी एका रात्रीत मेले का? आणि मराठे बाहेरून कुठून आले त्याच्या नोंदी कुठे आहेत? आधी एक कायदा होता, गावात जर दहा लोक येत असतील, पाल करून राहत असतील, घर करून राहत असतील, कोणत्या गावात आले, किती दिवस मुक्काम केला, याच्या नोंदी ठेवाव्या लागायच्या.
दादांना झोप लागलेली आहे, बॅरिकेड जवळ कालवा करू नका.
तशा नोंदी आहेत का कुठे? म्हणजे हे मराठी बाहेरून आलेले नाहीतच, याच कुणब्यांना तुम्ही मराठी करून टाका. गावागावात समजा एखादा कंजर आला असेल, एखादा गारुडी आला असेल, त्याची आपण नोंद करतो, तो आठ दिवस थांबलाय, पोलीस पाटलाकडे त्याची नोंद असायची. मग अशी मराठ्यांची नोंद आहे का? मराठी बाहेरून आले, तसं बाहेरून कोणी आलेलं नाही, म्हणजे इथलेच ते कुणबी आहेत, त्यांना तुम्ही मराठा म्हटलं.
म्हणून त्यांना कुणब्यांना कुणबी म्हणणं आणि त्यांना त्यांचा आरक्षणाचा वाटा देणं यात काही गैर नाही.
मग आता याच्यात जे जुनं म्हणजे विदर्भात मी पाहिलंय की विदर्भात मराठ्यांना कुणबी हे आरक्षण दिलं जातं, ते ओबीसी मध्ये आहे, त्यांना कास्ट व्हॅलिडिटी पण दिल्या जाते.
हा, खानदेशात मिळतंय, खानदेशात मिळतंय, विदर्भात मिळतंय, पश्चिम महाराष्ट्रात मिळतंय, पण यामध्ये मराठवाडा सुटला.
मराठवाड्यात त्याला
मराठवाड्यामधल्या सगळ्या नोंदी मराठा म्हणून गणल्या गेल्या, कुणबी म्हणून नोंदी गणल्या गेल्या. आणि आपण जर यात पाहिलं तर प्रत्येक पानावर, गॅझेटरच्या पानावर, आता गॅझेटरच्या पानांच्या ज्या झेरॉक्स आहेत त्यामध्ये हा जालना एक्केचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी कुणबी आहे, कन्नड चार हजार एकशे दहा भिल आणि एकशे पंधरा कुणबी. आणि हे कुणब्यांची संख्या देताना टोटल तुमच्या अठरा पगड जाती जी असेल ते सगळ्यांची संख्या दिलेली आहे. मराठा कुठेही नाही. मग मराठा कुठेही नसताना
अठराशे साली म्हणजे अठराशे हे जे गॅझेट आहे अठराशे चौऱ्याऐंशी साली गॅझेटेड मध्ये मराठा नावानं नोंदच नाहीये.
चौऱ्याऐंशी साली नोंदच नाही, मराठा एकही नाही, कोणत्याही गावात नाही, सगळे जे आहेत ते कुणबी आहेत. आणि त्यानंतरच्या गॅझेटमध्ये कुणबी एकही नाही, सगळेच मराठा आहेत. मग हा जो प्रकार आहे, आता मला सांगा, कोणत्याही गावामध्ये प्राथमिक शिक्षक जेव्हा प्रवेश देतो त्या मुलाची जात लिहिली जाते, ती कशाच्या आधारे लिहितात? बापाने सांगितली ती लिहिली. त्याला असा कोणताच कायदा नाही शिक्षण खात्याकडे. त्या मुलाच्या जातीसाठी कुणबी म्हटलं असेल तर कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे, ब्राह्मण म्हटलं तर ब्राह्मण म्हणून प्रमाणपत्र पाहिजे, मराठा म्हटलं मराठा म्हणून, असं काहीच नाही बंद. मग एका मुलाचं मी ब्राह्मण लिहिलं, दुसऱ्या मुलाचं महार लिहिलं, तिसऱ्या मुलाचं पाटील लिहिलं, कुणबी लिहिलं. मग माझ्या टीसीवरच्या नोंदी या खऱ्या, टीसीनुसार आम्ही प्रमाणपत्र देऊ. म्हणजे कायदा हा असा आंधळा करू नये.
हे कुणब्यांचं मराठाकरण आपण याला म्हणू शकतो.
हा,
याला जबाबदार कोण आहे? समजा की आज मी ज्यावेळेस मी ऍडमिशनला जातो तर मीच लिहितो ना मराठा कुणबी.
लक्षात घ्या, लक्षात घ्या, बाकीच्या कुठल्याही जातीला लिहिण्या वाचण्याचं काही कळत नव्हतं, पुस्तक किंवा शिक्षण किंवा आज सुद्धा आदिवासी जातींना तुम्हाला प्रमाणपत्र देता येईल असं जर म्हटलं तर त्यांना प्रमाणपत्र काय करायचं? अशा पद्धतीने त्यांचं सगळं म्हणजे जातीच्या प्रमाणपत्राचं महत्व आता कळायला लागलं, आधी कळत नव्हतं. त्यामुळे कुणाला जातीचं प्रमाणपत्र हवं असं कुणाला वाटत नाही.
मला एक प्रवास सांगा माझा की अठराशे चौऱ्याऐंशी ला निजाम काळात सगळे जे मराठे होते तत्कालीन कुणबीच होते. त्याच्यानंतर अठराशे चौऱ्याऐंशी नंतर आस्था गायब म्हणजे आतापर्यंत ते मराठा कुणबी म्हणजे कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठांनंतर फक्त ते मराठा राहिलेत, बरोबर? मग त्यांची कुणबी होण्याची मला वाटतं एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची नोंद, हे माझ्या जवळ अभ्यासात तेवढं की एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची नोंद पाहिजे होती ना, तर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या जो नोंदीची अट आहे ती लागू का नाही करून घेत आहे शासन?
मग तीच लागू केली पाहिजे ना. आधीची जी नोंद आहे अठराशे चौऱ्याऐंशीची नोंद, अठराशे चौऱ्याऐंशी नोंदीनुसार द्यावं हे जरांगे पाटील म्हणून, त्यानुसार त्यांना आरक्षण मिळावं.
काय म्हटलं ऐकू आलं.
अठराशे चौऱ्याऐंशीची जी नोंद दिलेली आहे कुणबी म्हणून तीच घ्या असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म. बरं, आता मला एक सांगा की जे समजा मराठा आहे, आरक्षणाचं जे आहे सर्व समजा की आम्ही ऑलरेडी सत्तावीस टक्के आहेत किंवा तीस एकोणीस टक्के हा एक वाद आहे. तर शासन म्हणते की आम्ही दहा टक्के सेपरेट तुम्हाला दिलेत ऑलरेडी, मग तुम्ही ते साडेतीनशे जातींच्या ह्याच्यात काय बघता?
मराठ्यांना दिले, ते मराठ्यांना दिले, तुम्ही कुणब्यांसाठी द्या ना.
हम्म.
ते मराठे कुणबी नव्हतेच, फक्त मराठेच होते, अशांना तुम्ही द्या. पण हे जे कुणबीचं मराठीकरण करून टाकलं तुम्ही, मराठवाड्यामध्ये तसं झालं, बाकीच्या भागातला काही प्रश्न नाही. ज्यांना प्युरिटी नॉनसेन्स जगायचं आहे, हिटलर म्हणायचा आम्हीच फक्त शुद्ध वंशाचे, बाकी सगळे जीव मारून टाका, तसा हा प्रकार आहे.
बरं, या गॅझेट नंतर अजून ते एक साताऱ्याचं एक गॅझेट आहे म्हणतात.
हो, तिथे सुद्धा तसाच प्रकार आहे.
या दोन बाकीचे जे गॅझेट आहेत दोन तीन, त्यांच्याबद्दल जरा विस्तृत माहिती द्या ना मला.
हा नाही, बाकीच्या काही भागांमध्ये कसं आहे की आता कुणबी म्हणजे काय, तर याच्यामध्ये तुम्हाला आणखी खोलात जाऊन जर बोलायचं, कुणबी कुणाला म्हणतात किंवा कुणबीविषयी जे वक्तव्य केलं आहे या पान नंबर दोनशे सहासष्ट चौथ्या ओळी,
हम्म. ओळ चौथी ओळ, पान नंबर दोनशे सहासष्ट.
हा त्यांचा समावेश हा चांगले राहणीमान असलेल्या हिंदू शूद्रात केला जातो.
म्हणजे शूद्र शूद्रात थोडेफार चांगले.
शूद्रातच पण ते जरा चांगले राहणार आहे. कुणबी जे आहे ते शूद्रच आहेत, पण चांगले राहतात इतरांपेक्षा. त्यांचा व्यवसाय शेती असल्यामुळे, गुरंढोरं फाडणं किंवा असं नसल्यामुळे चांगलं राहणीमान आहे त्यांचं, आणि ते शूद्रच आहे. म्हणून शिवाजी महाराजांना सुद्धा कुणबट म्हणून, शूद्र म्हणून राजाभिषेक नाकारला. मग आता त्यांना कुणबट म्हणून राजाभिषेक नाकारणारे कोण होते? तेच हे गॅझेटियरची सगळे कुणबीचा मराठा करणारे आहेत.
हे अठराशे चौऱ्याऐंशी नंतर नेमकं कोणत्या काळात झालंय?
नाही, आता हे कालांतराने
काही हळूहळू होत गेले.
आता असं आहे की रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे गुरु होते हे लिहिलं गेलं. नंतर बाकीच्यांनी अभ्यास केला तर त्यांची भेट कधीच झाली नव्हती. म्हणजे लिहिताना तुम्ही तसं लिहून मोकळं होऊन जाता, पण नंतर अभ्यास करणारे ते मांडतात. आता दुसरी गोष्ट अशी, आपल्याला जर म्हणजे मराठा आणि कुणबी अलग आहेत असं म्हणायचं असेल तर मग त्यांच्या जाती व्यवस्था कशी आहे, पोशाख कसा आहे, रीतिरिवाज काय आहे, संस्कृती काय आहे, सणवार उत्सव कसे आहेत, यांचे अलग अलग आहेत का हे सिद्ध करा. जर त्या वेगळ्या जाती आहेत तर मग त्यांचा आंतरजातीय विवाह झाला असं म्हणून त्यांना सगळ्या आंतरजातीय विवाहाच्या सवलती तुम्ही देणार का?
म्हणजे शासन काही करायला तयार नाही.
हा एक मुद्दा छान आहे की जर तुम्ही मराठा कुणबी वेगळे आहेत म्हणता, तर त्याच मराठा मुलगा असला मुलगी असली त्याला कुणब्याच्या मुला मुलीशी जर लग्न केलं तर त्याला आंतर
मराठवाड्यामध्ये विदर्भातली मुलगी जर आली तो आंतरजातीय विवाह झाला, तो खानदेशातली मुलगी आली तर त्याला आंतरजातीय होणार.
तर तो आंतरजातीय विवाह नाही मानत,
तो नाही म्हणत त्याला आंतरजातीय विवाहाशी तुम्हाला काही मिळणार
पण कुणबी आणि मराठ्यांमध्ये असा एक भेद केला जातो.
केला नाही. मग आता ते जर वेगळे आहेत तर मग आंतरजातीय विवाह म्हणून मान्यता द्या. आणि आतापर्यंत सगळे ॲरियर्स काढून त्यांना ती पन्नास हजाराचे भांडे वगैरे काय द्यायचे असेल ते सगळं द्या. <laughs>
मग ते पिढ्यानपिढ्या झालेले लग्न पूर्ण आता
हा. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या कोणत्याही चालीरीती रूढीमध्ये भेदभाव नाही. सणवार उत्सव सगळ्यांचे सारखे आहे, विवाह पद्धती सारखे आहे, पोशाख सारखा आहे, आडनावं त्यांची सारखी आहे. मग हा येतोच कुठे?
मग
आणि जेव्हा तुम्ही असं म्हणाल की कुणब्यांची उत्पत्ती कशी झाली,
हम्म
तेव्हा ग्रंथ असे लिहिलेले आहेत.
लाईव्ह चालू आहे ना बाबा.
मग कुणब्यांची उत्पत्ती कशी झाली हे मांडतानाच मुळात असं मांडलं जातं, अंबुष्ट स्त्री आणि ब्राह्मण यांच्या संकरातून झाली.
हम्म.
आता हे ग्रंथात लिहिणारे कोण होते? मग मी प्रश्न असा विचारतो, अहिर किंवा कुणबी किंवा यादव, ब्राह्मण आणि अंबुष्ट स्त्री यांच्या संकरातून जर यांची उत्पत्ती झाली तर आमच्या खेड्यापाड्यामध्ये सत्यनारायण करायला, लग्न करायला चार गावं मिळून एखादा ब्राह्मण मिळतो, तोही सायकलवर कुठेतरी येतो आणि धावत पळत चार चार लग्न चार खेड्यातून करतो. मग ब्राह्मणांच्या आणि दलितांच्या संकरातून जर झाली असेल बाकीची उत्पत्ती, तर ब्राह्मणांची संख्या का कमी आहे? म्हणजे ग्रंथांवर तुम्ही विश्वास जर ठेवला, त्यांनी लिहिलेले आहे चुकीच्या पद्धतीने, आणि इंग्रजांनी जे ऑथेंटिक लिहिलंय त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवत नाही, असा सगळा प्रकार आहे.
आता हे <clears throat> सरकारचं आता मध्यंतरी ते गॅझेट त्यांनी मान्य पण केलं, नोंदी पण चालू झाल्या, परत थांबलं, घोडं अडलं कुठे?
नाही नाही, त्यांनी नोंदी चालू केल्यात म्हणजे त्यांना ज्यांनी कुणबी म्हणून नोंदी ठेवल्या त्यांचे उतारे काढायला लागले. जे सुज्ञ होते, आता मी शिक्षित आहे, मला माहिती आहे की कुणबी म्हणून सवलत मिळते, मुलाचं नाव टाकताना मी कुणबी म्हणून लिहिणार. जेव्हा एखाद्या ब्राह्मणाने असं समजवलं की आपल्याला कुठलीही सवलत नाही, आपल्या मुलाचं नाव आपण महार म्हणून टाकू आणि सगळ्या सवलती घेऊ, तर त्याला तुम्ही नाकारणार का? तेव्हा एखाद्या महारने आपल्याला खूप जातीभेद होतो, रोटीबेटी व्यवहार टाळला जातो, आपण आपली जात मराठा म्हणून टाकू किंवा ब्राह्मण म्हणून मुलाचा ऍडमिशन घेतो, तो मोठा झाल्यानंतर मराठा म्हणून वावरेल किंवा त्याला तुम्ही चॅलेंज काय करणार? शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं मुलगा शाळेत टाकायचा त्याची जात कशावर ठरवता तुम्ही? बाब ही सांगितली. आणि नंतर पुढे गेल्यानंतर असं म्हणता की तुमच्या टीसीवर जी जात लिहिली ती आम्ही मान्य करू. आणि टीसीवर जात कोणी लिहिली? ती काही ब्रह्मदेवाने लिहिलेली नाही.
मग याच्यासाठी तर शासकीय पुरावेच लागतात.
आणि शासकीय पुरावे लागतात टीसीवरची जात पाहिजे म्हटल्यानंतर. पण टीसीवर जात लिहिताना तुम्ही काय मागता? काहीच मागत नाही. मग सगळी शिक्षण व्यवस्था कोण म्हणते?
म्हणजे कागद अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅजेटवर कुणबी आहे, पण शाळेत जर त्याने जाताना मराठा किंवा मराठा कुणबी टाकलं तर ते तुम्ही कुणबी नाही मराठाच आहेत असं म्हटलं जातं.
हा, असं होतं. म्हणून या नोंदी ज्या आहेत पुढे ज्या बिघडवत गेल्या हळूहळू टप्प्याटप्प्याने, मग त्या एकदा दुरुस्त करा. आणि आता ही गरज का भासली याचा विचार करा. आताची परिस्थिती हलाखीची झाली. सुरुवातीला मनूच्या काळात जी परिस्थिती होती, कोणाला कोणतं काम द्यावं हे त्यांनी ठरवलं. डॉक्टर बाबासाहेबांनी अभ्यास करून कोणत्या जाती खूपच गरज आहे त्यांना आरक्षण केलं. त्यानंतर मग आपण विचार करतो की मंडल आयोग आलं, त्यांनी काही जाती त्यामध्ये टाकल्या. मग आता पुन्हा पुढे विचार करू, जरांगे पाटील सांगतात म्हणून मग या कुणब्यांना आरक्षण देणं आवश्यक आहे याचा विचार करा.
हा वाद नेमका आता मी तुम्हाला कोर्ट प्रश्न असा मुद्दाम विचारतो, गरजेत नाही, हा गरजेतून निर्माण,
हा गरजेतून निर्माण झाला. आता जेव्हा मराठ्याला पंचवीस लाख भरावे लागत असतील मेडिकलसाठी आणि बॅकवर्डला सत्तर ऐंशी हजारात होत असेल तर हा लढा तीव्र होणारच आहे. साधा बी सी एस कॉम्प्युटर करायचं म्हटलं तर नव्याण्णव हजार फीस आहे आणि साधं प्लेन बी एस सी साठी ती आठ हजार फीस आहे. आता अठ्ठ्याण्णव किंवा एक लाख पर्यंत फीस आणि दहा हजारापर्यंत फीस यामधला फरक तुम्ही पहा. प्रत्येकाला हेवा वाटतो.
ही गरज आहे मला, बरोबर आहे, माझंही म्हणणं आहे.
आणि त्याच्यातून हा त्याच्यातून काय होतं की जाती जातीत कलह निर्माण होतो, गल्ली गल्लीत कलह होतो. वास्तविक सगळं गाव जेव्हा सुसंवादाने नांदत होतं त्यामध्ये अरे त्याच्या मुलाला स्कॉलरशिप मिळतो. आणि दुसरी बाब यामध्ये सुद्धा लूपहोल हे आहे, मी जर सिनियर प्राध्यापक आहे, एस सी कॅटेगरीत मिळतो, माझ्या मुलाला मेडिकलला जायला कॅटेगरीचा फायदा मिळतो. पण शेतमजुरी करणारा मराठा असेल त्याच्या मुलाला मेडिकलला जायला कोणताच फायदा नाही मिळणार. म्हणजे याच्यासाठी आर्थिक निकषावर एक तर करावं आणि कोणत्या जाती सुधारलेल्या आहेत आणि सगळेच दलित सुधारलेत असं म्हणता येणार नाही. ठराविक घराण्यांनी फायदा उचलला, मराठे सगळे सुधारलेले असं नाही. ठराविक घराणीही राजकारणात आहे, ठराविक घराणीही कारखानदारीत आहेत, सगळे मराठे कारखानदारीत नाहीत.
ते मागासवर्ग आयोगाच्या याच्यात समजा हे दोन तीन जे सर्वे झाले याच्यात सांग मराठा मागास नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे, मराठा मागास नाहीत असं म्हणणं आहे.
मग आता हे गॅझेटरने म्हटलेली चूक म्हणाय.
पण याच्यात गॅझेटियरांचं म्हणणं की हे शूद्रातले थोडं चांगली राहणीमान असणारे आहेत आणि जे आयोगाचे जे अहवाल आहे त्या आयोग म्हणते की मराठा हे सामाजिक मागास नाहीये, आरक्षण हे सामाजिक मागासलेपणातून दिलं जातं.
तुम्ही ठरवताना काय करताय?
हा, एक्झॅक्टली मला काय
कारखाने कारखाने किती लोकांचे आहेत, राजकारणात किती लोक आहेत, त्यांची जात तुम्ही पाहा. पण त्याच कारखान्यात स्वीपर किती मराठी आहेत त्याचा तुम्ही विचार करा.
ए दादा, ए
गेलं. हा
तुमचे कॅमेरे करायचे का रे असे?
हा म्हणजे हा सगळा असा प्रकार.
आता कुणब्यांना कुणबी हे ओबीसी आहेत एवढं मान्य आहे. मराठ्यांना ओबीसी मानण्यासाठी हे सरकार नाही म्हणताय, हाच तो लढा आहे, बरोबर आहे. म्हणजे काय की आज आपण इथे जे उपोषणाला आलेलो आहेत याचा ठोस पुरावा म्हणजे तुमच्या हातात असलेले गॅझेट. गॅझेट
त्यात जर सगळी कुणबी म्हणून नोंद आहे तर त्यांना कुणबी म्हणायला मानणं तुम्हाला हरकत का? म्हणून गॅझेटर मधले म्हणजे मराठवाड्यातले सगळे मराठी सरसकट तुम्ही कुणबी म्हणून मान्य करा असं मागणी आहे त्यांचं. तुम्ही महाराष्ट्रातला विचार करू नका,
फक्त मराठा
पण मराठवाड्याचा विचार करा, कारण त्यात चुका झालेल्या आहेत.
गॅझेटमध्ये पण
नाही नाही, यात सगळ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत, मराठा म्हणून नाही.
नाही. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की आतापर्यंत जे निजामकालीन गॅझेट आहे अठराशे चौऱ्याऐंशी सालचं, हे शेवटचं अपडेट अठराशे अठराशे चौऱ्याऐंशीच आहे का अपडेट हे?
नाही नाही, आता नंतर कोणी गॅझेट निघालेत ना, स्वातंत्र्यानंतरही गॅझेट निघाले, त्यामध्ये दुरुस्ती केले.
हा हम्म. त्या नाही नाही शेवटचं जे कुणब्याचं जे ते एवढंच आहे.
एवढंच नाही एवढंच नाही तर यातले पुन्हा डुप्लिकेट गॅझेट छापले गेले, त्यातले हे पानं का गायब केले. जेव्हा हा लढा सुरू झाला त्यामध्ये हे अठराशे चौऱ्याऐंशी असं छापून ही मूळ कागद गायब केली. त्या
म्हणजे आता ज्याच्यावर हे अभ्यास करतायत ते अभ्यासाचं पुस्तकच चुकीचं आहे मुळात.
पुस्तकच अशा पद्धतीने करायचं.
तर हे निजामकालीन गॅझेट आपण जे बघतोय ते अठराशे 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 चौऱ्याऐंशी सालचं आहे, हे ते गॅझेट आहे. आणि सूर्यवंशी सरांच्या म्हणण्याप्रमाणे आता जे सरकार अभ्यास करताय गॅझेटचा, ते गॅझेटच मुळात त्यांनी चुकीचं छापला, यातल्या कुणबी नोंदी असलेल्याच पानं गायब करण्यात आलेत आणि म्हणून हा अभ्यास रेंगाळत रेंगाळत जवळपास तेरा महिने चालला आहे ना. तर हा जो सगळं
गॅझेट कुठे उपलब्ध नाही, जी होती उपलब्ध नागपूर, मुंबई, औरंगाबाद ही सगळी गायब झाली. शासकीय ग्रंथागारात कुठेही पुस्तक नाही. हे मी यवतमाळहून आणलेलं आहे, यवतमाळवाल्यांनी नागपूरहून आणलं होतं.
पण याला हेच ओरिजिनल पुस्तक हे मानायला तयार आहेत का? का त्यांच्या जवळच आहे ते?
नाही नाही, त्यांच्याकडे नाहीच ना पुस्तक.
तुम्ही त्यांच्याशी कधी चर्चा संवाद साधायचा प्रयत्न केला?
गॅझेट या मुद्द्यावरती यायलाच तयार नाही अजून. कमिटी गॅझेट या मुद्द्यावर आलीच नाही.
त्यांनी जर हे गॅजेट पाहिलं, ही आकडेवारी पाहिली,
तर ते तर म्हणतात की आम्हाला गॅजेट्स अजून पाहायचं, सातारा असेल ते असेल की अजून दोन तीन महिने द्या म्हणतो.
ते पाय त्यांनी पाहिलं होतं ना. मग याला अभ्यासासाठी काय तुम्हाला रेडी देतो ना, या या पानावर ह्याची नोंद आहे.
अच्छा,
कशाला अभ्यासाला वेळ पाहिजे? कमिटीवर कशाला खर्च करताय?
म्हणून जरांगे पाटील म्हणतात एक मिनिट देणार नाही मी तुम्हाला त्याचं.
सहा महिने तुम्हाला मुदत वाढवून द्या, तुम्ही आणखी सहा महिने मानधन घेणार, काही गरज नाही.
हो
जे रेडी आहे ना, मागून घ्या ना. फेसबुकवर सगळीकडे मी टाकलेलं आहे, अभ्यास करा.
चालेल, नक्कीच. अं, तुमचे संवाद साधून खरंच चांगलं वाटलं. अं, तर हा असा वाद आहे, हा वाद कुणब्यांना आरक्षण न- या या प्रकारचा नसून मराठा हेच कुणबी आहेत आणि ते जे कुणब्यांची नोंद आहे, ही नोंद जी आहे ही कुठंतरी अठराशे चौऱ्याऐंशी नंतर वगळण्यात आली. हे कुणबीच होते जे पहिले त्यांना मराठा हे गॅझेटमध्ये लिहित नव्हते. एक अठराशे चौऱ्याऐंशी नंतर कुणब्यांचं मराठाकरण झालंय आणि हाच वाद आता कुणबी आरक्षणापर्यंत पोहोचलेला आहे, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षणापर्यंत पोहोचलेला आहे. अ, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.